निराली झोपली का आता? आईने विचारलं. हो, गेल्या 2 दिवसांपासून ती आराम करते. डॉक्टर स्नेहाचं समोरून उत्तर आलं. डॉक्टर, काय होतंय तिला? अशी का वागते ती 3 दिवसांपासून? तिने 4 ते 5 वेळा केक बनवायचं सामान आणलंय, अशी का वागते ती? आईने आपली चिंता व्यक्त केली. डॉक्टर स्नेहाने आपला मोबाईल टेबलवरून उचलून निरालीचे चॅट ओपन केले आणि तिच्या आईला दाखवले. हे बघा मिसेस सावंत. त्यांनी पाहिलं की निरालीने डॉक्टर स्नेहाला गेल्या 3 दिवसात कित्येकदा श्रीकांतच्या वाढदिवसानिमित्त केक बनवायचे मेसेज केले होते. श्रीकांत हा कोण आहे? आईने डॉक्टर स्नेहाला विचारलं. तिचा बॉयफ्रेंड. हे ऐकून मिसेस सावंतला झटका लागला आणि राग अनावर झाला. कोण आहे हा श्रीकांत? त्याच्यामुळे होतोय का निरालीला इतका त्रास? डॉक्टर स्नेहाने पाण्याचा ग्लास उचलून मिसेस सावंतकडे दिला आणि म्हणाले, त्यासाठी तुम्हाला तिची dainandini वाचावी लागेल. dainandini? कोणती dainandini? हो, कॉलेजच्या अगदी पहिल्या वर्षापासून ती dainandini लिहिते. तिच्या जीवनात रोज घडणाऱ्या घडामोडी ती प्रत्येक दिवशी यात लिहत आहे. तुम्ही शेवटच्या 3 दिवसांची पाने वाचलीत तर तुम्हाला निरालीचे अशा वागण्याचे कारण कळेल. मिसेस सावंत यांनी ती dainandini हातात घेतली आणि वाचायला लागली. आज सकाळी श्रीकांतचा कॉल आला. झोपेतच मी त्याचा कॉल उचलला. हॅलो निराली, लवकर तयार हो, आज आपल्याला फिरायला जायचं आहे. मी निघतोय घरून, अर्ध्या तासात पोहोचेन. बोलून त्याने कॉल कट केला. माझी तर झोपच उडाली, कारण आज कित्येक दिवसांनी श्रीकांतचा मला कॉल आलेला. तेही फिरायला घेऊन जाणार आहे म्हणाला. मी लगेच तयार झाले आणि त्याची वाट पाहू लागले. पण बराच वेळ झाला, तो काही आला नाही. आज परत उशीर झाला त्याला. येऊ दे त्याला, आज दिवसभर रुसून राहीन, काही बोलणारच नाही. तेवढ्यात त्याचा कॉल आला. हॅलो निराली, खाली ये, मी आलोय.
ठीक आहे. मी जाणून बुजून रागावलेल्या चेहऱ्याने बाहेर गेले. जशी मी बाहेर आले, माझ्या नकळतच त्याने मला मिठीत घेतलं. असं अचानक मिठीत घेतल्यामुळे मी विसरूनच गेले की मला रागवायचं होतं. शिट यार, मला नीट रागवायलाच जमत नाही. पण नाही निराली, इतक्या लवकर राग शांत नाही करायचा आपल्याला. त्याची मिठी सोडवत मी रागातच बोलले, किती उशीर? अर्ध्या तासात येणार होतास ना? 1 तास होऊन गेला. तुला माहिती आहे ना मुलींना कधी थांबवून ठेवायचं नसतं ते. माझे बोलणे पूर्ण होत नाही तेवढ्यात त्याने गुलाबाचं फूल माझ्या समोर धरलं आणि आता मात्र माझा राग कुठच्या कुठे निघून गेला. यार, हा असा कसा? कसं रागवू मी आता? काय कारण काढू मी याच्यावर रागवायला? तितक्यातच तो म्हणाला, आज मी खास तुझ्यासाठी आलो आहे. एक सरप्राईज आहे तुझ्यासाठी. चल पटकन गाडीत बस. सरप्राईज काय आहे सांग ना मला. अगं जर तुला सांगितलं तर मग सरप्राईज कसं राहणार? त्याच्याशी बोलत बोलत मी गाडीत बसले. त्याने गाडी घराच्या दिशेने घेतली. घरी पोहोचेपर्यंत तो काहीच बोलला नाही. फक्त रोमॅन्टिक जुनी गाणी लावली होती. मला प्रश्न पडला की हा आज इतका शांत कसा? पण मी काहीच बोलले नाही. काही वेळात आम्ही दोघंही त्याच्या घरी पोहोचलो. गाडी पार्क करून तो घराच्या दिशेने चालत गेला. मी त्याच्या मागेच होते. त्याने दार उघडले आणि मी घरात शिरले तसे आतमधून अनेकांचा आवाज आला. आत पाहिलं तर संपूर्ण रूम भरली होती. अर्थातच त्याचे मित्रमैत्रिणी होते. पुढे पाहिलं तर मधोमध एक टेबल होतं आणि त्यावर एक केक ठेवलेला. त्यावर लिहिलं होतं, हॅपी ॲनिव्हर्सरी. काय? शिट, आज आमची ॲनिव्हर्सरी आहे हे मी कसे विसरले? आम्ही केक कट केला. श्रीकांतने माझ्यासाठी इतकं सगळं केलं, बदल्यात याला काय देऊ या विचारात बराच वेळ निघून गेला. त्याचे सगळे मित्रमैत्रिणी आपापल्या घरी निघून गेले. आता आम्ही फक्त दोघं त्याच्या घरी होतो. किती दिवसांनी आम्हाला हा एकांत मिळाला होता. घरात कंटाळा आला म्हणून आम्ही त्याच्या टॅरेसवर गेलो. हलका पाऊस पडून गेला होता, त्यामुळे संपूर्ण परिसर अगदी ओलाचिंब झाला होता. आभाळ नुकतेच मोकळे झाले होते, त्यामुळे सूर्याची किरणे पडल्यामुळे वातावरण खूपच छान वाटत होतं.
आज अचानक असं सरप्राईज दिलंस, खूप आवडलं मला. त्यानेही एक स्मितहास्य केलं आणि माझा हात हातात घेत म्हणाला, तू आनंदी आहेस ना बस, अजून काय पाहिजे मला? तुझ्या चेहऱ्यावरचा आनंद पाहण्यासाठीच तर इतका आटापिटा केला मी. मला एक वचन दे की तू मला कधीच सोडून जाणार नाही. मी त्याच्याकडे पाहत जरा रागातच बोलले, तू सोडून जायचा विषय का काढतोस? मी तुला कधीच सोडणार नाहीये. आजचा दिवस इतका सुंदर आहे, मला असं वाटतं की हा दिवस कधी संपूच नये. एक काम कर ना, मला असं रोज सरप्राईज देत जा. अगं पण असं रोज रोज केलं की मग त्या दिवसाची मजा उरेल का? हो, तेही आहेच म्हणा. आमचं बोलणं सुरू होतं आणि तितक्यात अचानक जोरात पाऊस सुरू झाला. आम्ही दोघंही भानावर नव्हतो. काही वेळ आम्ही तसेच पावसात भिजत राहिलो. काही वेळानंतर खाली आलो तेव्हा संपूर्ण भिजलो होतो. काही कळायच्या आत त्याने माझा हात धरला. त्याच्या अशा कृतीने अंगावर रोमांच उभे राहिले. माझ्या काळजाची धडधड वाढली आणि त्याच धुंदीत आम्ही एकत्र झालो. जेव्हा मला जाग आली तेव्हा श्रीकांत झोपला होता. त्याने मला इतकं स्पेशल फील करून दिलं. त्याला काही द्यावं लागेल, त्याच्यासाठी काहीतरी करावं लागेल. काय करू? अरे हो, ॲनिव्हर्सरीच्या दुसऱ्या दिवशी श्रीकांतचा वाढदिवस असतो. त्याच्यासाठी मी उद्या केक बनवणार. एक काम करते, स्नेहाला पण सांगते. ती माझ्या कॉलेजपासूनची मैत्रीण आहे आणि ती मला या प्लॅनमध्ये नक्कीच मदत करेल. पटकन फोन केला आणि तिला सगळा प्लॅन समजावून सांगितला. मी श्रीकांतच्या नकळतच घराबाहेर आले आणि माझ्या घरी पोहोचले. आल्यावर केक बनवायचे सामान आणायला मी पुन्हा बाहेर पडले. इतका सुंदर दिवस होता हा, म्हणून मी काही विसरायच्या आत लिहून ठेवला. मिसेस सावंत यांनी पुढचे पान उलटले आणि पहिली ओळ वाचून त्यांच्या हृदयाचा ठोका चुकला. त्या पाहतच राहिल्या. आज सकाळी श्रीकांतचा कॉल आला. झोपेतच मी त्याचा कॉल उचलला. अहो हे काय आहे? ही ओळ पुन्हा कशी? याबद्दल तर त्याने आधीच लिहिलं आहे ना? त्यांनी पुढची काही पाने चाळली आणि प्रत्येक पानावर ते एकच वाक्य. तसे डॉक्टर स्नेहा सांगू लागली. निराली माझी कॉलेजपासूनची मैत्रीण. ती मला सांगायची की माझे वडील नाहीत, आईसुद्धा कामात असते, मला घरी खूप एकटं वाटतं. तू आहेस म्हणून ठीक आहे, तू नसतीस तर मी पार एकटी पडले असते ग. तिलासुद्धा वाटायचं की तिच्याकडे सुद्धा असा एक जिवलग मित्र असावा ज्याच्याशी ती सगळं काही मनमोकळेपणाने बोलू शकेल.
पण इंट्रोवर्ट असल्या कारणाने ती तिला जमलं नाही. कॉलेज संपलं आणि आम्ही दोघंही आमच्या करिअरच्या वाटेवर वेगळे झालो. पण तरीही फोनवर आमचं बोलणं होत राहायचं. ती अजून कोणाशी बोलत नव्हती आणि तसेही तिच्या आयुष्यात काही खास गोष्टी घडत नव्हत्या. आम्ही अधूनमधून भेटलो सुद्धा, तेव्हा सगळं ठीक चालू होतं. आणि त्याच दिवसात बहुतेक तिलाही पुस्तकं वाचायची सवय झाली आणि तिच्या पुस्तकातील एक पात्र म्हणजे श्रीकांत. त्या पुस्तकातील ते पात्र तिला इतकं आवडू लागलं की ते पुस्तक तिने अनेकदा वाचलं. तो जसा वागायचा, त्याच्या गर्लफ्रेंडला स्पेशल फील करवायचा, तिचे नखरे सांभाळायचा, ते तिला खूप आवडू लागलं. तिला श्रीकांतसारखा साथीदार हवा होता. हळूहळू ती श्रीकांतला त्या पुस्तकातील काल्पनिक जगातून खऱ्या आयुष्यात आणू लागली. त्याच्याशी ती सगळं काही बोलू लागली. हॅल्युसिनेशन व्हायला लागले तिला आणि प्रत्येक दिवसागणिक ते वाढत गेले. बॉयफ्रेंडबद्दल घरी कसं सांगणार म्हणून तिने तुम्हाला काहीच सांगितलं नाही. मीही माझ्या कामात इतके मग्न झाले की माझेही तिच्याशी बोलणे कमी झाले. आणि या सगळ्यात काल्पनिक जगातल्या श्रीकांतने तिला सरप्राईज दिलं आणि तो आभास तिच्या मनावर इतक्या खोलवर रुतला गेला की गेल्या 3 दिवसांपासून हा एकच प्रसंग ती नव्याने अनुभवत आहे. ती एका लूपमध्ये अडकली आहे ज्यातून तिचे बाहेर निघणे खूप कठीण आहे. तितक्यात अचानक डॉक्टर स्नेहाच्या मोबाईलवर नोटिफिकेशन आलं. निरालीचा मेसेज होता तो. तो मेसेज तिने ओपन केला आणि मिसेस सावंत यांना दाखवला. हॅलो स्नेहा, अगं मी तुला श्रीकांतबद्दल सांगितलं होतं ना, माझा बॉयफ्रेंड, त्याचा वाढदिवस आहे उद्या, तर मी केक बनवायचा प्लॅन केलाय, तू येशील ना माझी मदत करायला?